राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातर्फे पहिल्या बॅचचा आंतरवासिता कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा 16 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात पार पडला. यावेळी दृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल रमेश बैस उपस्थित होते. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर, डॉक्टर उल्हास पाटील, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत सोळंके, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे, उपअधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र सुरवाडे आणि संजय चौधरी, मुख्य अधिसेविका प्रणिता गायकवाड मंचावर उपस्थित होते. जळगावचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातर्फे झालेल्या कार्यक्रमात यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करून त्यांना निस्वार्थी वैद्यकीय सेवेची शपथ देण्यात आली. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगावचा लोगो असलेले टपाल तिकिटाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांनी जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी वैद्यकीय सेवा देताना रुग्णांना पहिले औषध हे दयाळूपणाचं द्या, प्रत्येक रुग्णाप्रती दयाळू राहा, त्यांच्या चिंता समजून घ्या आणि प्रत्येक रुग्णाशी भावनिक नाते निर्माण करा, हे सूत्र आपल्याला उत्कृष्ट डॉक्टर बनवणार असल्याचं महाविद्यालयातून बाहेर पडताना हा विचार नेहमीच डोक्यात असू द्या असं आवाहनही केलंय. विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आयुष्यात नक्कीच आपल्याला आपली ध्येय गाठायची आहेत, मात्र ही ध्येय गाठताना आपला विवेक शाबूत ठेवून आणि उत्कृष्ट माणूस म्हणून आपल्या समाजात प्रतिमा टिकून राहिली पाहिजे. वैद्यकीय क्षेत्र हे आव्हानात्मक आहे, पण आपल्यामुळेच अनेक रुग्णांना दिलासा मिळण्याचं काम होत आहे. खरे तर ही देशसेवा आहे आणि या देशसेवेला आपण समर्पित झालं पाहिजे असं मत डॉक्टर कानिटकर यांनी व्यक्त केलं. यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी त्यांच्या महाविद्यालयीन आठवणींचा प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी आणि रोजगाराकरिता सदिच्छा दिल्या. प्रास्ताविकामध्ये अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी प्रथम बॅचचा आढावा घेऊन ही बॅच यशस्वीरित्या निपुण वैद्यकीय कौशल्य घेऊन आता सामाजिक क्षेत्रात जाणार असल्याबाबत अभिमान व्यक्त केला. रुग्णसेवा करताना सामाजिक बांधिलकी विद्यार्थ्यांनी जपावी असंही त्यांनी आवाहन केलंय. डॉक्टर अब्दुल राफे आणि डॉक्टर आस्था गणेरीवाल यांनी सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर विजय गायकवाड यांनी आभार मानले. प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक या हृदय सोहळ्याला पाहण्यासाठी देशभरातून आलेले होते. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.